तुम्ही सोडवायला आलात का मला सोडवा तर ना घरापर्यंत नेऊन आहे म्हशी माझी मी पंचमीला आले तर तुम्ही पंचमीला आलात अहो मला पुढे येऊ द्या तुम्ही माग माग चला सोडवाय आलेला माणूस
चल लवकर तू तुला नाही मारणार ती अगं ब- बहीण बहिणीलाच ती मारीत ये ये बहीण बहिणीला कशी मारीन
कोण बहीण आहे कुणाची काय की अय, जा ना आता वापस मी जाते दे इकडे पिशी अहो म- मग मी जाते इथून आता घर आलंय जवळ
चल रे बाबा चल ते अगं ते म्हणते ते म्हणते न की पाहुणा आला आणि दा दारावूनच गेला नग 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 तस नग चल नग नग चल
काय नाही मी सांग मी सांगते जा तुम्ही आता मी जाते इथून अहो अशी बी गाडी ना अहो मी जाते हो आता का मला तिथं चार पाच दिवस राहूनच येतं जातं का वापस काय पटत आहे तुमच्या जीवाला अहो थांबा हो अहो मला पुढे जाऊ द्या ना तुम्ही मागे चला तुम्हाला सोडवाय आलात
चल लवकर चल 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 लवकर चल अगं चल
तुम्हाला मराठी कळती का नाही तुम्हाला जा म्हणलंय मी वापस
तू थांब इथंच, मी येतो जाऊन
आ तुम्ही कुठं जाऊन येता आ, तुमचा पाऊल पुढंच आहे पण महाग नाही अहो जा का कशाला भेटायचंय त्यांना
चल. अगं ते मा मला भेटावं लागेल काय इडीस का काय ग तू चल चल लवकर चहा पाणी कर तू म्हणलं चहा पाणी करून जा
अहो जाऊ वापस पावसा पाण्याचं का हलकटच आहेत माही एक हलकटच माणूस आहे मला पंचमीला आणले का स्वतःच आले का नाही गिर करायला
नाही नाही मी चहा पिऊन जाणार आता चल चल चल
जा म्हणतो अहो जा ना वापस
हा, निघ. चल लवकर उशीर झालाय चल
लग्न बिग्न आहे का काय तुमचं?
चल लवकर चल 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 चल
या
राम राम या जावय बसा
आलो ना
लकीली पप्पा पण आहेत घरी म्हणजे तुमची भेट होईल हम्म.
हम्म.
पप्पा मी पंचमीला आले
हां हा, मग काय झालं आली तर
थांबतो
काही नाही झालं पण आले म्हणलं हो, सांगितलं तुम्हाला
हा, मग ये रा
शिवांशन मी आम्ही दोघं आलोत फक्त
तुझंच घर आहे होय
बर बर आणि हे काय आलेत मग
हम्म. हे मला सोडवायला आले ते का आता जाणार जा जा सोडवलं द्या इकडं पिशवी जा उठा बरं सांग कुणी
बरं जा म्हणा त्यांना
अरे काय पागल आहेस काय आता आले सर सर थांब थांब थांबतो ना होय
नाही चहा पाणी घेऊन जा तसं काय अडचण नाही.
आता चहा पाणी संध्याकाळचं जेवण उद्या सकाळचं जेवण उद्या संध्याकाळचं जेवण
आणि मग करून राहायचं इथं
म्हणजे मीच आले पाच दिवसासाठी त्यातले तुम्ही तुम्हीच राहायला लागलात किती
मग पुन्हा ये दादा कशाला थांबतो आता पाच सहा दिवस
आता तुम्ही आता लगेच जाण पुन्हा येऊच नका पाच सहा दिवसांनी पप्पा आणून सोडतात मला जा तुम्ही उठा
नका तसं नका
तिला आणून सोडतो मी ती ना काळजी करू
नाही नाही मी जसं आणलंय इथं तसं मीच नेणार दुसरं कोणी नाही ह्या दुसरं कोणी हस्तक्षेप करणार नाही आणि जर कोणी केला हस्तक्षेप तर माझ्यासारखा वाईट माणूस कोण नाही
हां
बरं तुम्ही या न्यायला सहा दिवसांनी
आता तुम्ही बी इथंच आणि पोरगी बी इथंच शिवाज बी इथंच सांभाळायचं कुणा कुणाला मी
तुम्ही सांभाळायचं फक्त तिला आणि शिवांशला मला सांभाळायची गरज नाही जे उरलेलं जे आहे ते मी खातो ना मी का म्हणतो का सेपरेट मला दे
हां तुम्हाला उरलेलं आम्हाला चालू लाज वाटायला पाहिजे ना आम्हाला बी.
मग फ्रेश चारा फ्रेश चारा एवढं काय लोड घ्यायचं
अहो पण तुम्ही राहूच नका ना तुम्हाला सोडवितो म्हणून आलं होतात ना वापस जा आता उठा
ते बघू आपण पुढच्या पुढं
कसं पुढची पुढं
आ तुमची तुमची पिशवी घ्या आणि निघा
ए जा खायला आण काय दे
आलं कीच.
एवढ्या आ- तब्बल मी किती पाच सहा दिवसानंतर आलोय सासरवाडीत.
पाच सहा कशा चारच दिवस झाले.
मग तेच ना मग चार दिवसानंतर सासरवाडीत आलोय माझा काय पाहुणचार तर नाहीच नाही पण कमीत कमी माझा अपमान तर ना करू.
अहो चहा पाणी पिऊन जमत होतो आम्ही.
हे माणूस काय जात नाही
हा, मग थांबतो ना मग चहा पाणी जेवण बिवण करू जातो ना.
म्हणजे तुम्ही हलत नाहीत रात्रीपर्यंत.
नसतं हालत.
काय आणलं ग?
आय ते म्हणले सोडून जातो वापस मला तरी काय माहिती.